नमस्कार, आपण पाहत आहात news DINDAYAL.
असंडोली येथील आरोग्यदूत परिचारिका सौ सुरेखा कृष्णा कांबळे यांना जागतिक महिला दिनी शाहू स्मारक येथे मान्यवरांच्या हस्ते महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आला. तसेच त्यांच्या कार्याची दखल घेऊन धर्मराज हॉस्पिटलच्या वतीने वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैशाली कारंडे यांनीही त्यांना सन्मानित केले. सौ सुरेखा कृष्णा कांबळे यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक व त्यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. अशाच ताज्या नाविन्यपूर्ण घडामोडी, मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच उत्तर द्या बक्षीस घ्या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी आमचे YouTube channel at the rate news Dindayal व इंस्टाग्राम चॅनल दीनदयाळ संपादक निवृत्ती साखरीकर फॉलो करा व न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. तसेच आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक समस्या, बातमीयोग्य घटना असतील तर आम्हाला पाठवा. आम्ही प्रकाशित प्रसारित करून न्याय देण्यासाठी प्रयत्न करू. धन्यवाद. आमचा संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार शून्य एक सत्याऐंशी शून्य सात, शहात्तर वीस नव्वद त्र्याहत्तर एकोणसाठ.